कोण्या राजाने दह्याने केला असेल, कोणी मौलाच्या मधाने केला असेल, कोणी पंचामृताने केला असेल, पण माझ्या महाराष्ट्रातील नागरिक कोणाच्याच पारतंत्र्याखाली नाही जगला पाहिजे. प्रत्येकाला स्वराज्य मिळालं पाहिजे. म्हणून स्वतःच्या रक्ताने अभिषेक करणारा राजा तो म्हणजे छत्रपती शिवाजी राजा. म्हणून राजांचं 19 तारीख आपल्यासाठी सण असला पाहिजे. काय असला पाहिजे? सण असला पाहिजे. का? बाकीचे जर सण कशामुळे असतील तर फक्त 19 तारखेमुळे. बाकीचे सण कशामुळे असतील? फक्त 19 तारखेमुळं. घराघरामध्ये शिवजयंती झाली पाहिजे. सार्वजनिक शिवजयंती झाली तर आनंदाची गोष्ट आहे, पण घराघरामध्ये बिना पैशाची शिवजयंती झाली पाहिजे. ऐका मायबाप, एवढं वचन घरी न्या. छत्रपती शिवाजी महाराजांचे फोटो घ्यायचे, खुर्चीवर मांडायची, वस्त्र टाकायचं, खुर्चीवर मांडायची, घरात सगळ्यांनी नवे कपडे घालायचे, माझ्या राजाच्या अंतःकरणातून सेवा करायची. सेवा केल्याच्या नंतर माझ्या राजाचं दर्शन घ्यायचं आणि पवित्र भाव राजांच्या चरणावर समर्पित करायचा. राजे, आतापर्यंत वागलो असतील चुकीचं, पण याच्यानंतर कधीच चुकीचं वागणार नाही. आतापर्यंत केला असेल मांसाहार राजे, पण आज तुमच्या चरणावर शपथ घेतोय, कधी मांसाहार करणार नाही. आतापर्यंत मदिरापान केला असेल राजे, पण याच्यानंतर कधीच मदिरापान दारू पिणार नाही. आतापर्यंत पुडी गोवा मावा काही खाल्ला असेल राजे, पण आज शपथ घेतोय 19 तारखेमुळे याच्यानंतर कधीच पुडी गोवा मावा खाणार नाही. अशी शिवजयंती घराघरामध्ये झाली ना मायबाप, माझ्या राजाला आनंद झाल्याशिवाय राहणार नाही. शिवजयंती अशी सांगितली, बिना पैशाची शिवजयंती सांगितली तुम्हाला, बिना पैशाची. सार्वजनिक झाली तर आनंदाची गोष्ट आहे, पण घराघरामध्ये शिवजयंती झाली पाहिजे. आणि त्या दिवशी आपल्याला जे वाईट मंगळ व्यसन असतील ना, सगळ्या व्यसनाचा त्याग करायचा. माझ्या राजाला सूप सुद्धा खाण्याचं व्यसन नव्हतं. होतं व्यसन? मग तोंडामध्ये जर पुडी गोवा मावा असेल किंवा एखादं जर व्यसनाची लगत लागलेली असेल आपल्याला, तर मायबाप क्षमा मागून बोलतो मी की आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचा अधिकार नाही. का? आपल्या तोंडामध्ये काय आहे? मदिरापान करून राजे पुन्हा जन्माला या. कशाला? तुला बघायला? राजाला जन्माला यायची वाट बघायलो मायबाप आपण. दारू पिऊन आनंद होईल, राजे पुन्हा जन्माला या, तुम्ही शिवाजी महाराज व्हा. राजे म्हणतील, मुठभर मावळ्यांना घेऊन मी स्वराज्य निर्माण केले, आता तर ती संख्या किती गेली? लाखोमध्ये गेली, आणि आणखी आपण राजे जन्माला येण्याची वाट बघतोय. मायबाप, राजाला आनंद होणार नाही. प्रत्येक मावळा छत्रपती शिवाजी महाराज झाला पाहिजे. प्रत्येक मावळा, प्रत्येक तरुण छत्रपती शिवाजी महाराज झाले पाहिजे. अशी शिवजयंती साजरी करायची. माझ्या तरुण मंडळीला विनंती आहे, तुमचा भाऊ म्हणून, तुमचा मित्र म्हणून तुम्हाला विनंती करतो भाऊ, एवढा मुद्दा घरी ना. छत्रपती शिवाजी महाराजांसारखी दाढी वाढवा, स्वाभिमान आहेत राजे आपला. छत्रपती शिवाजी महाराजांसारखा चंद्रकोर त्रिपुंडधारी गंध लावा, स्वाभिमान आहेत राजे आपला. पण मायबाप, या दोन गोष्टी करायला लागलो आपण. छत्रपती शिवाजी महाराजांसारखं गंध लावायला लागलो, छत्रपती शिवाजी महाराजांसारखी दाढी वाढवायला लागलो, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या गळ्यामध्ये जगद्गुरु तुकोबारायांनी माळ घातली होती. आपण ती माळ कधी घालणार आणि कधी वाईट व्यसनांचा त्याग करणार? खरा जर माळकरी मावळा जर माळकरी झाला ना, तर छत्रपती शिवाजी राजांना आनंद झाल्याशिवाय राहणार नाही. मायबाप, गळ्यामध्ये माळ घाला. छत्रपती शिवाजी महाराज, शहाजी राजे आणि राष्ट्रमाता विश्वमाता जिजाऊ साहेब यांच्या एकाही आज्ञेचं उल्लंघन करत नव्हते.